So guys, welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप सारं स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वे? आता आमच्या घरामध्ये कोणी नसल्याने ताईची मुलं वगैरे बघा कशी मस्ती करतात.
माझ्याकडे
ह्या बघा, इकडं बिग बॉस चालू आहे. इथं भांडणं आधी सांभाळा, बिग बॉस चाललेत खेळायला.
मला हे आवडतच नाही, मला असल्या भानगडीत आवडतच नाही.
बाई, अगं बाई,
अगं बाई, काय प्रकार! हा, ठीक आहे, ठीक आहे, थांबा, थांबा. अगं बाई, काय हा प्रकार, पागल झालाय का?
बाबा. हे हळू ओरडा बिल्डिंग.
ओ बिग बॉस, जरा ह्याला सांगा सूरजला आणि ते भांडण करतो. निक्की, निक्की.
आमच्या घरामध्ये बिग बॉस चालू आहे बघा.
हा, निक्की. जान्हवी घाबरली, जान्हवी घाबरली. जान्हवी घाबरली, जान्हवी. निक्की, जान्हवी लूज.
असा बिग बॉस चालू आहे आमच्या घरामध्ये.
नाही, नाही.
मला त्या भानगडीत पडायचंच नाही. आता का राडा बंद झाला? मी आल्यावर राडा चालू होतो, बघितलं का?
बंद करतात.
बाहेर चालू त्यांची भांडणं, आता बघू यांच्यावर.
असंच मस्करी
काय मस्करी? कसली मस्करी?
हा.
किती आवाज येतो आतमध्ये?
हा, असं हे करतो.
काय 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 चाललंय काय?
हिला समजो आजची आज.
आजच्या आज काय समजू तुला सांग.
हाईचा भांडणं करतोय. मी लक्षात बघ. आणि हा हा त्याच्यामध्ये मधला माकड हा.
ए बाकडा बाजूला.
हा माकड. याला
ए इथं बस, बस इथं लवकर. काय चाललंय?
काय नाही दीदी.
बोल ABCD ABCD
काय काय ABCD बोल चल.
A B C D E F G H I J K L M O P Q. A C D.
जरा बाहेर जाऊन येते. ए दीदी आणि हे, मी बाहेर चालले, जरा मस्ती करू नका अजिबात आणि त्याच्यावरती लक्ष ठेवा,
स्पेशल अजून
हा.
घरावरती लक्ष ठेवा. येत नाही लगेच.
हा
आई दररोज सगळी कामं करत असते.
नीट जा.
मी काहीतरी चहा आणि कॉफी बनवली. त्यात काय?
येते का?
हा.
हो.
माझ्या लेकीनं नशीब काढलं म्हणून तुमच्यासारखा नवरा. नशीब मी काढलं. तू आज सायलीसारखी बायको मिळाली.
माझं लग्न झालंय.
सायली नको मिळालीस.
शुभंकर सावधान स्वस्ती.
सावधान.
काय काय काय
कसली
काय नाही.
Sorry sorry
काय
sorry sorry.
काय काय बोलले होते तुम्हाला?
दीदी ऐक ऐक ऐक, किडा होता माझ्या अंगावर पडला पण मी.
काका की इथे राहून तुमच्या
हो बाजूला, उठ लवकर लवकर उठ. ए पूजा उठ.
नाही, सॉरी सॉरी सॉरी.
कॉफी संपून पटकन खाली ये.
ए उठा इथून.
Sorry sorry.
उठा. तिथं बस कोपऱ्यात.
सॉरी.
हे काय गुंडाळलंय?
नाही गुंडाळलं आम्ही काय.
शांत बसायचं हा.
हा. सॉरी.
काहीतरी पाखरू होतं.
डिव्होर्स नोटीस माझ्या सहीवरचा लव आणि
निघून तिकडून जाईल.
आणि समीरच्या डिव्होर्स
सॉरी सॉरी.
नीट बसायचं शांत.
हा.
आता हा
हा, सॉरी.
संबंध आहे, कारण तुला मला आणि सायलीला
बंद करा, बंद करा.